नमस्कार भावांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमच्या भावाच्या यूट्यूब चॅनलमध्ये. त्याचं नाव आहे अविनाश ग्राफिक डिझायनर. आज आपण खूप खतरनाक नारळी पौर्णिमा याच्यावरती आपण बॅनर ट्युटोरियल आणलेला आहे भावांनो. भावांनो, तुम्ही जर चॅनलवर कोणी नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आपल्या, आणि आपल्या इंस्टाग्रामला सुद्धा फॉलो करून घ्या भावांनो. इथे तुम्हाला नवीन अपडेट अपडेट मिळतील. म्हणजे मी इथे डिझाईन पोस्ट करत असतो भावांनो, आपण म्हणजे काय कशा प्रकारे तुम्ही बघू शकता भावांनो. आणि भावांनो याचा पासवर्ड भावांनो दोन स्टेपमध्ये असणार आहे, जेणेकरून तुम्हाला व्हिडिओ पूर्ण बघावा लागणार आहे. आणि तुम्हाला P N G P L P सुद्धा प्रोव्हाइड केली आहे भावांनो, त्याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये भेटून जाईल भावांनो. चला तर मग आपण आप आजच्या व्हिडिओला सुरू करूया. चल, पिक्सल लॅब ओपन करून घ्यायचं आहे भावांनो, बघू शकता तुम्ही. त्यानंतर तुम्हाला जे बॅकग्राऊंड दिलेलं असणार आहे भावांनो ते तुम्हाला ॲड करून घ्यायचं आहे भावांनो, बघू शकता भावांनो. भावांनो आपण हे, हे बॅकग्राऊंड आपण पी साठमध्ये बांधलेलं आहे भावांनो, दोन फोटोंनी. म्हणजे ते जे तुम्हाला हे बॅकग्राऊंडचे फोटो पाहिजे असेल तर कमेंटमध्ये सांगा. आणि आपण ब्लेंडिंग मोडनं म्हणजे केलेलं आहे भावांनो, एक अशा प्रकारे एकदम खतरनाक लुक दिसत आहे भावांनो आपल्या बॅनरचा. त्यानंतर आपल्या समोरची पी पी एन जी पाहून घेऊ भावांनो, बघू शकतो भावांनो किती किती खतरनाक ॲड केली भावांनो. आपलं बॅकग्राऊंडची बी क्वालिटी बघू शकतो भावांनो, तुम्हाला एच डीमध्ये भेटणार आहे. सर्व material P N G P L P file भावांनो एच डीमध्ये भेटणार आहे. समोरची पी एन जी पाहू भावांनो. चला अशा प्रकारे आपण भावांनो जे भावांनो तुम्हाला जे व्हिडिओमध्ये मटेरियल दिसणार आहे भावांनो हे सर्व तुम्हाला पिंटरेस्ट ॲपवर भेटणार आहे भावांनो. मी सुद्धा तिथून डाउनलोड केलेला आहे आहे बघू शकता नारळाचा फोटो भावांनो, मी पण तिथून डाउनलोड केलेला आहे. त्यानंतर आपण समोरची पी एन जी ॲड करून घेऊ भावांनो. बघू शकतो भावांनो आपण म्हणजे असं नावाचं नावाच्या मागचं बॅकग्राऊंड क्रिएट केलेलं आहे भावांनो, एकदम सिनेमॅटिक आजचा व्हिडिओ होणार आहे भावांनो. भावांनो तुम्हाला पूर्ण व्हिडिओ पाहायचा आहे जेणेकरून तुम्हाला पासवर्ड भेटेल भावांनो. भावांनो जर तुम्हाला नावावरती व्हिडिओ पाहिजे असेल तर कमेंटमध्ये नक्की कळवा. बघू शकता आपण बॅकग्राऊंड या अशा प्रकारे ॲड केले, किती खतरनाक दिसत आहे भावांनो. बघू शकता आपलं बॅनर.
एकदम क्वालिटीमध्ये काम होणार आहे भावांनो. फक्त भावांनो तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करत जावा. भावांनो सर्वजण आपल्या चॅनलवरून मटेरियल डाउनलोड करते पण चॅनलला सबस्क्राईब करीत नाही भावांनो. भावांनो आपल्याला लवकरच वन के कंप्लीट करायचे भावांनो. आणि भावांनो कमेंटमध्ये नक्की कळवा तुम्हाला सिग्नेचर टाईप फॉन्ट पाहिजे असेल तर. कॉलोग्राफी सिग्नेचर टाईप फॉन्ट आहे भावांनो, तुम्हाला जर पाहिजे असेल तर पुढं सांगतो भावांनो व्हिडिओमध्ये कशा प्रकारे फॉन्ट आहे भावांनो तो आपला. तोपर्यंत बघू शकतो तुम्ही किती खतरनाक पी एन जी भावांनो. ही पण पी एन जी सर्व भावांनो आपण भावांनो यो I O S म्हणजे आयफोनचं म्हणजे जे मराठी फॉन्ट नसतो भावांनो तो यूज केलेला आहे आपण इथं. बघू शकतो किती खतरनाक दिसत आहे आपलं बॅनर एच डी क्वालिटीमध्ये ते पण. त्यानंतर भावांनो हा हा फॉन्ट आहे, हा हा फॉन्टवरती जर व्हिडिओ पाहिजे असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा भावांनो. याची तुम्हाला म्हणजे सेपरेट व्हिडिओ तयार करून टाकीन भावांनो. चला आपण समोरची पी एन जी बघू भावांनो. बघू शकतो या अशा प्रकारे एक पी एन जी घेतलेली भावांनो आपण. बघू शकतो तुम्ही किती खतरनाक दिसत आहे भावांनो आपलं बॅनर, एकदम क्वालिटी काम झालेलं आहे भावांनो. त्यानंतर आपण समोरची पी एन जी ॲड करून घेऊ भावांनो. जर का भावांनो आतापर्यंत कोणी चॅनलवर आपलं नवीन आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका भावांनो. बघू शकतो भावांनो किती खतरनाक आहे, एकदम सिनेमॅटिक बॅकग्राऊंड म्हणजे पी एल पी फाईल गेलेली आहे भावांनो आपल्याला. तुम्हाला यूट्यूबवरती हा बॅनर कुठेही भेटणार नाही भावांनो, हे तुमच्यासाठी आपण प्रोव्हाइड केलेलं आहे भावांनो. बघू शकता भावांनो किती खतरनाक दिसत आहे आपलं बॅनर, एकदम क्वालिटी विषयी झालेला आहे भावांनो. बघू शकतो भावांनो किती खतरनाक दिसत आहे. या अशा प्रकारे भावांनो आप आपला बॅनर तयार रेडी झालेला आहे, एकदम सिनेमॅटिक बॅनर दिसणार आहे भावांनो. भावांनो याचा वापर तुम्हाला फक्त पर्सनल यूजसाठी आणि तुमच्या ऑर्डरसाठी यूज करायचा आहे. फक्त भावांनो यूट्यूबवरती अपलोड करू नका हा बॅनर. बघू शकतो सर आपण पी एन जी वगैरे तुम्हाला एच डीमध्ये दिलेला असणार आहे भावांनो डिस्क्रिप्शनमध्ये. चला तर मग भेटूया भावांनो पुढच्या व्हिडिओमध्ये. तर असेच नवनवीन व्हिडिओसाठी तुम्हाला फक्त भावांनो चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायचं आहे आणि तुमचा भाऊ भावांनो तुम्हाला फ्री मटेरियल देणार आहे भावांनो. फक्त तुम्हाला चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे आणि लाईक शेअर करून टाकायचं आहे भावांनो. चला तर मग भेटू भावांनो पुढच्या व्हिडिओमध्ये.